नमस्कार आपण पाहत आहात वाय बी एन न्यूज मराठी तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण जे रक्तदान शिबिर आयोजन करतोय बाबासाहेबांनी जेव्हा मानवता ही सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं त्यांना ही दा... वी द पीपल ऑफ इंडिया हे जे वाक्य आहे या वाक्याला अनुसरूनच आज त्यांचा समाज सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या उद्देशातूनच जर आम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागला होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हक्क अधिकार दिले तर आम्ही या समाजाला रक्त देऊ शकतो आणि रक्तदान करून सर्व रक्त हे सर्वश्रेष्ठ दान आहे याच्यातून आम्ही एक मानवतेचा संदेश देत आहोत याच माध्यमातून आज आपण सम्राट सेवा भावी बहुउद्देश या संस्थेच्या माध्यमातून सौरभ बसते जयसिंग जावडे दीक्षा पवार जयसिंग शिर्के आणि योगिता वैष्णव आम्ही सर्व महिला मंडळांनी आज रक्तदानाचा तर शिबिर घेऊन एक नवीन पायंडा पाडण्याचा प्रयत्न केला आहे की आपण बघतो की शहरामध्ये असो का भारतामध्ये असो सगळ्यात जास्त रक्ताची मा गरज ही महिलांना पडते आणि अशा वेळेस आमच्या शिबिरामध्ये महिला रक्तदान करत आहे आणि मोठ्या प्रमाणात करत आहे हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि समाजामध्ये आज आपण बघतोय की जे दूषित वातावरण झालं आहे लाल हिरवं भगवं निळं पिवळं हे जे वातावरण आहे या वातावरणामध्ये रक्ताला कुठलाही जात नसते आणि धर्म नसतो रक्त हे रक्तच असतं ज्यावेळेस आपण हॉस्पिटलला ॲडमिट होऊन पडतो त्यावेळेस आपण कुठल्याही जात धर्माचं रक्त आणलं का असं विचारत नाही आणि ती जी एक शिकवण आहे बाबासाहेबांची ती येऊन चालण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि म्हणून आज महापरिनिर्वाण दिने आम्ही रक्तदान आहे सर्वश्रेष्ठ दान आहे हे देऊन समता स्वातंत्र्य आणि बंधुत्व जो भारतीय संविधानाचा पाया आहे त्या अनुषंगाने आम्ही आज त्या ह्याच्याकडं वाटचाल करत आहोत आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही अशी आदरांजली वाहत आहोत मी प्राध्यापक नामिनी महिला संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष मॅडम आज या रक्तदा रक्तदान शिबिरामध्ये महिलांच्या मोठ्या प्रमाणावर सहभाग आहे काय सांगा पण आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये हे रक्तदान शिबिर घेतो आहे आणि नक्कीच या रक्तदान शिबिरामध्ये आपण सकाळपासून बघताय की महिलांचा जास्त प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो आहे आणि मुलीसुद्धा इथे येऊन रक्तदान आहेत आणि ही मोठी प्रेरणा म्हणावं लागेल की बाबासाहेबांची प्रेरणा मुलींना मिळाली आहे आणि मुलीसुद्धा आता आतापर्यंत रक्तदान शिबिरामध्ये आपण बघत आलात की जास्तीत जास्त पुरुष आणि मुलीच रक्तदान करतात परंतु आता मुलीसुद्धा पुढं पुढाकार घेऊन मुलीसुद्धा रक्तदान करायला सरसावत आहे आणि ही नक्कीच बाबासाहेबांची प्रेरणा आम्हाला आहे आणि आजच्या या दिवशी रक्तदान करून समाजाला वंचित पीडित समाजाला ज्यावेळी त्या समाजातील एखाद्या घटकाला कुठल्याही स्तरावरच्या रक्ताचा तुटवडा जाणवेल आणि त्याच वेळेला हेच रक्तदान शिबिराचे आपण घेतलेले रक्तदान त्या स समाज प्रत्येक माणसाला येणार आहे आणि त्यावेळेला आम्ही जात धर्म न बघता रक्ताचा रंग लालच आहे परंतु रक्ताला कुठलाही जात धर्म नाही आहे रक्ताला कुठलाही समाजाचा रंग नाही आहे आणि हे नक्कीच सगळ्या स्तरावरती असे उपक्र उपक्रम राबवायला हवे असंच आम्ही या या दिवशी सगळ्या सुद्धा संदेश देतो दीक्षा पवार